शेतकरी मित्रांनो नमस्ते. मी Vishwasrao Galgate, director Norman Borlaug Agriculture India Private Limited. आज आपण अ, जय मल्हार कृषी सेवा केंद्र, गुंडेगाव, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर येथील अ, श्री विकास हराळ साहेबांच्या दुकानात आहोत. अ, विकास हराळ साहेबांनी ह्या वर्षी अ, प्रथमच अ, रब्बी सीझनपासून Norman Borlaug Agriculture India Private लिमिटेडची प्रॉडक्ट्स वापरण्यास सुरुवात केलेली आहे. आपण अ, नॉर्मन बोरलॉगच्या काही प्रॉडक्टविषयी आणि अ, ट्रीटमेंटविषयी हराळ साहेबांसोबत गप्पा मारणार आहोत. सोबत गुंडेगावचे काही प्रगतिशील शेतकरी पण आहेत, अ, लालाजी शेख आहेत. तर अ, आपण अ, विकास हराळांना आणि लालाजींना पण आपल्या प्रॉडक्टविषयी बोलणार आहोत. हराळ साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, मला एक सांगा, ह्या वर्षी आपण पहिल्यांदा Norman Borlaug Agriculture India Private लिमिटेडच्या ट्रीटमेंट द्यायला चालू केल्या. तुम्ही ह्या वर्षी कोणत्या पिकाला अ, पहिल्यांदा आपले प्रॉडक्ट वापरलेत?
सर्वप्रथम आपण अ, कांदा या पिकावरती सिक्युरा प्लस, डॉक्टर जी आणि कर्दन अ, हे तिन्ही प्रॉडक्ट वापरले.
बरोबर. बरोबर.
तर अ,
मला एक मला एक सांगा, अ, कांदा पिकाला अ, साधारणतः अ, दीड महिन्याच्या दीड ते दोन महिन्याच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या एकूण किती फवारण्या होतात?
वातावरणाचं किंवा
बरं, ह्या वर्षी किती फवारण्या झाल्या?
आठ ते नऊ फवारण्या झाल्या. कमीत कमी.
आठ ते नऊ फ फवारण्या झाल्या.
हो.
आठ ते नऊ फवारण्या होऊन सुद्धा करपा असेल किंवा कांद्याचा पीळ असेल किंवा एकूणच कांद्याची वाढ असेल तर अ, कसा परफॉर्मन्स होता? तुमचा स्वतःचा अनुभव, तुम्ही आता अ, कृषी व्यावसायिक आहात, तुमचा स्वतःचा अनुभव काय सांगतो? आठ ते नऊ फवारण्या आणि त्याच्यानंतर नॉर्मन बोरलॉगची फवारणी, तुम्हाला कसा कसा बदल जाणवला?
अ, पहिल्यांदा आपण अ, कांद्यावरती पहिल्या जे आठ ते नऊ फवारण्या झाल्या, संपूर्ण म्हणजे जे मार्केटमध्ये नावाजलेले म्हणा, ब्रँडेड म्हणा, सगळ्या प्रकारचे आपण अ, त्याच्यावरती बुरशीनाशक असो, अ, कीटकनाशक असो, टॉनिक असो, सिलिकॉन असो, सर्व प्रकारच्या जवळ आठ ते नऊ फवारण्या झालेल्या होत्या.
हं. बरोबर. बरोबर. कीटकनाशक असतील किंवा टॉनिक, हां. हं.
परंतु ज्यावेळी आपण सिक्युरा प्लस, डॉक्टर जी आणि कर्दन वापरलं तर नऊ पैकी दहावा हा जो फवार झाला, सगळ्यात एक्सलंट आणि एकदम सुंदर रिझल्ट मला याचा वाटला.
हं. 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 म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की नऊ फवारण्यांच्या नंतर अ, नऊ फवारण्यांचा ॲव्हरेज जो अ, अनुभव होता किंवा रिझल्ट होता, त्यापेक्षा दहाव्या फवारणीचा रिझल्ट तुम्हाला त्यापेक्षा सगळ्यांपेक्षा उजवा वाटला.
शंभर टक्के, शंभर टक्के. नऊ फवारणीपेक्षा दहाव्याचा रिपोर्ट जो वाटला आला, जो रिपोर्ट डोळ्यांनी पाहण्याजोगा रिपोर्ट आला एकदम.
मला एक सांगा, कांद्यामध्ये मुख्यत्वे करून पीळ पडणे, करपा येणे, थ्रिप्समुळं पांढरे ठिपके येणे अ, हे प्रकार अ, उद्भवतात. आपण अ, जे डॉक्टर जी आपलं टॉनिक आहे, सेक्युरा आपलं बुरशीनाशक आहे आणि कर्दन आपलं कीटकनाशक आहे, तर ह्या अ, स- ह्या सगळ्या प्रॉडक्टचा रिझल्ट तुम्हाला पर्टिक्युलरली ह्या सगळ्या प्रॉडक्टमुळं कांद्यामध्ये काय काय बदल दिसले?
कांद्याचा सिक्युरा प्लसमुळं जो करपा आहे तो शंभर टक्के करपा थांबला म्हणा किंवा गेला म्हणा.
गेला. हं.
त्याच्यानंतर डॉक्टर जीमुळे जी काळोखी आहे कांद्याची, शंभर टक्के प्लॉटला जी पहिल्यांदा पिवळकी होती ती पूर्णपणे काळोखी आली आणि पीळ तर शंभर टक्के थांबलाच होता.
हं. आणि पिळा हं.
त्याच्यानंतर कर्दनमुळं जे फुलकिडे म्हणा, ट्रिप्स म्हणा गाभ्यातले शंभर टक्के
हं. पूर्णपणे जळाले गेले ते, म्हणजे त्यांचा खात्माच झाला पूर्णपणे.
पूर्णपणे गेले. हो हो पूर्णपणे.
आता मग मला दुसरा एक प्रश्न असा विचारायचा आहे तुम्हाला की Norman Borlaug Agriculture India Private लिमिटेडची ट्रीटमेंट तुम्ही नवव्या क्रमांकाला घेतली, ती जर पहिल्या क्रमांकाला अस असती तर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या बाकीच्या आठ फवारण्यांचा खर्च वाचला असता का?
शंभर टक्केच वाचला असता, पण ते थोडंसं उशिरा आम्ही त्याच्यापर्यंत संपर्कात आलो.
संपर्कात आलो. हां, बरोबर.
त्याच्यामुळं इथून पुढं का व्हायना, आता वैयक्तिक घरी असो किंवा शेतकऱ्यांना असो, सर्वप्रथम लागवडीनंतर जी पहिली फवारणी शंभर टक्के सिक्युरा प्लस डॉक्टर जी आणि कर्दनची याची शंभर टक्के आपण देणार म्हणजे देणार शंभर टक्के.
हं. हं. रेकमेंड करणार, बरोबर.
हो
मित्रांनो, हे विकास हराळ साहेब आहेत, जय मल्हार कृषी सेवा केंद्र गुंडेगाव येथील, आणि त्यांचा कांद्यावरील आपण अनुभव ऐकलाच आहे. शेजारी लालाजी शेख आहेत. लालाजींनी सुद्धा Norman Borlaug Agriculture India Private लिमिटेडचं डॉक्टर जी त्यांच्या जांभूळ पिकाला वापरलेलं आहे. लालाजी नमस्ते.
नमस्ते.
मला सांगा, तुम्ही जांभळाची वाढ पूर्ण थांबलेली होती मी ज्यावेळेस व्हिजिट केली होती त्यावेळेस, तुम्ही डॉक्टर जी वापरल्यानंतर जांभळामध्ये कसे बदल झाले?
हो हो. आता मला ते जांभळाची शेंडे थांबवायसाठी ताबोली मारावं लागतं.
<laughs> आता तुम्हाला एवढे एवढे शेंडे सुरू झाले की आता ताबोली मारून तुम्हाला ते शेंडे थांबवावे लागणार आहेत.
ताबोली मारून त्याला रोखावं लागतंय. होय होय.
मित्रांनो, डॉक्टर जी हे हराळ पाटलांच्या मागे मा दिसतंच आहे टॉनिक. डॉक्टर जी हे असं टॉनिक आहे, आपण मार्केटमध्ये आपण आत्ता असं चॅलेंज देत होतो, मार्केटमधलं कोणत्याही नामांकित कंपनीचं टॉनिक आणि डॉक्टर जीचं टॉनिक हे वापरून तुम्ही रिझल्ट घ्या, नंतर शेतकरी परत दुसरं टॉनिक वापरणार नाही, ही आमची खात्री आहे. हराळ पाटील, मग आमच्या ह्या खात्रीला तुम्ही फाजील आत्मविश्वास म्हणाल का खरंच रिझल्ट आहे?
नाही शंभर टक्के. आता मी ज्या टायमाला कांद्यावर वापरलं तर रोपावरती जे रोपवाटिका आता नर्सरी जी टाकलेली आहे त्याच्यावरती शंभर एम एलच्या बॉटल आणल्या, एक पेटी पूर्ण.
बरोबर. हं, हं,
ज्याचं रोप पिवळकी आहे, मारल्यानंतर तिसऱ्या दिवशी शेतकरी स्वतः येऊन सांगतो शंभर टक्के टोटल पूर्णपणे रोप
हं.
Very good.
काळोखी आली. हो.
काळोखी आलेली. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा रिझल्ट कमीत कमी एक महिनाभर टिकतो.
हम्म
परत काही काय मार्केटमध्ये असे खूप सारे टॉनिक आहेत की जे एकदा फवारलं की तीन ते चार दिवस किंवा आठवडाभर पण काळोखी दिसते, चकाकी दिसते रोपांना, आणि नंतर परिस्थिती जैसे ते होते. तुम्ही जो कांद्याला रिझल्ट घेतला तो रिझल्ट आजपर्यंत कसा आहे?
आतापर्यंत आहे तसा टिकून आहे. त्याच्यावरती अजून कुठली फवारणी झाली नाही, फक्त एक झिरो बावन्न चौतीसची एक पोचण्यासाठी एक फवारणी घेतलेली आहे.
पोचण्यासाठी घेतली तुम्ही, म्हणजे ती फवारणी घेतलेली किती दिवस झालं?
ते एक अंदाजे तरी सत्तावीस अठ्ठावीस दिवस झाले असतील.
म्हणजे जवळपास एक महिना होत आलेला आहे, तुम्हाला दुसऱ्या फवारणीची गरज भासलेली नाही.
नाही, बुरशीनाशक अजून तर काय कुठलं घेतलं नाही.
मित्रांनो, ही आपल्या Norman Borlaug Agriculture India Private लिमिटेडच्या ट्रीटमेंटची ताकद आहे. आपण अ, जे क्लेम करतो की आपले प्रॉडक्ट शेतकऱ्यांचा खर्च कमी करतात, समोर तुमच्या अ, उदाहरण आहे. हराळ पाटील, फक्त आता तुम्हाला थोडी तसदी होईल, काही अ, शेतकरी मित्रांचे किंवा व्यापारी मित्रांचे फोन येतील तुम्हाला. तुमचा नंबर एकदा सांगा.
नव्याण्णव साठ सत्त्याण्णव ब्याण्णव एकोणपन्नास.
धन्यवाद. लालाजी, तुमचा पण नंबर एकदा सांगा.
चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस सत्तावीस शहाऐंशी.
जांभूळ पिकाविषयी जर तुम्हाला कोणाचे फोन आले तर निश्चित मार्गदर्शन करा.
Hundred percent.
धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.